मी ना भरपूर साड्या नेसते, पण मला ना आता एकच मंगळसूत्र घालण्याचा कंटाळा आलेला आहे. मला आता नवीन फॅन्सी मंगळसूत्र घ्यायचं आहे. ठरलं ना आता नवीन घ्यायचं आहे तर आपण केरला स्टाईलमध्ये बघायचं का? तर आपण त्यामध्ये नवीन नवीन कलेक्शन बघूया. किती डिझाईनचे खूप सारे मंगळसूत्र असतात नाही का? तर यामध्येच आपण आता आज केरला स्टाईलमध्ये मंगळसूत्र बघणार आहोत. खूप महिलांना वेगवेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्र घालायला आवडतात, तर त्यामध्ये केरला स्टाईलचे मंगळसूत्र देखील खूप छान दिसतात. म्हणजे आपण जर कॉटनच्या साडीवरती घातले ना तर एवढे सुंदर दिसतात. त्यासोबत तुम्हाला छोटा नेकलेस घालण्याची गरज देखील पडत नाही. तुमचं चांगला बजेट असेल तर तुम्ही सोन्याचे देखील बनवू शकतात आणि बजेट नसेल तर आपण आर्टिफिकेशनमध्ये आपल्याला भरपूर सारी व्हरायटी मिळून जाते. त्यामध्ये स्क्रीनवरती तुम्ही बघत आहात अशा प्रकारचे मंगळसूत्र तुम्ही खरेदी करून वेगवेगळ्या साडीवर मॅच करू शकतात. हे केरला स्टाईलचे मंगळसूत्र हे ब्लॅक साडीवरती, चॉकलेटी साडीवरती खूप छान खुलून दिसतात. तसेच आपण खास प्रसंग असतो जिथे आपल्याला गेस्ट म्हणून बोलवलं जातं त्या ठिकाणी देखील तुम्ही एक मंगळसूत्र अशा पद्धतीने तुम्ही वेअर करू शकतात. तुम्हाला या मंगळसूत्रामुळे एक प्रोफेशनल लुक येईल आणि सिम्पलमध्ये तुमची फॅशन देखील फॉलो करता येईल. ते जे मंगळसूत्र असतं ना सिम्पल डिझाईनमध्ये, ते प्लेन कलरच्या साडीवरती अतिशय खुलून दिसते. म्हणून आपल्या मंगळसूत्र कलेक्शनमध्ये एक तरी असं मंगळसूत्र आपल्याजवळ हवे. यामध्ये तुम्हाला आता सोन्याचं बनवायचं की बेंटेक्समध्ये घ्यायचं हे तुम्ही ठरवू शकतात. सोन्याचं न बनवता तुम्ही अशा पद्धतीचे वेगवेगळ्या स्टाईलचे मंगळसूत्र वेगवेगळे खरेदी करून आपल्या कलेक्शनमध्ये ॲड करू शकतात. मी या चॅनलवरती ब्युटी, फॅशन टिप्स आणि ज्वेलरी टिप्स शेअर करत असते. तुम्हाला इंटरेस्ट असेल तर सबस्क्राईब करा.